मी महेश देवणे गेल्या 25 वर्षापासून, 30 वर्षापासून या अहमदपूर शहरामध्ये राहतो. मला ज्यावेळेस माझं शिक्षण पूर्ण झालं 2005पासून, पूर्वीपासूनच मला सामाजिक कार्याची आवड होती. त्यामुळे मी सुरुवातच सामाजिक कार्यापासून केली आणि 2005ला ज्यावेळेस पक्षामध्ये प्रवेश केला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये, तेव्हापासून आज तागायतपर्यंत पक्षाशी एकनिष्ठ राहून मी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. त्यानंतर 2007ला या ठिकाणी मी निवडणूक लढली होती. त्यामध्ये अल्पशा मताने पराभूत झालो आणि त्याच्यानंतर मागं दोन टर्म झाल्या. त्यावेळेस काही तांत्रिक अडचणीमुळे मला माघार घ्यावी लागली. परंतु आता नगरपालिका 2025च्या होऊ घातलेल्या आहेत. यामध्ये मी पक्षातून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून आदरणीय मंत्री महोदय बाबासाहेबजी पाटील साहेब, राज्याचे माजी मंत्री बाळासाहेब जाधव साहेब, अविनाश भैया असतील, सभापती पंचकराव पाटील असतील, युवराज भैया असतील, सूरज पाटील असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये मी या प्रभाग क्रमांक 11मधून निवडणूक लढण्यास इच्छुक आहे. तर या ठिकाणी मी सामाजिक क्षेत्र, राजकीय क्षेत्र, सांस्कृतिक क्षेत्र, धार्मिक क्षेत्र, त्यानंतर <clears throat> अनेक क्षेत्रामध्ये या ठिकाणी काम केलेलं आहे. याची पावती आताच मी तुम्हाला सगळं या ठिकाणी दाखवलेलं आहे. यामध्ये रक्तदान शिबिर असतील, व्याख्यान असतील, त्याच्यानंतर रस्ते दुरुस्ती असतील, घनकचरा असेल, वृक्षारोपण असेल, त्याच्यानंतर शेतकऱ्यांना मदत असेल, त्यांना DP देणं असेल किंवा त्यांचे जे त्यांना बिल माफ करा म्हणून त्याच्यासाठी असेल, अशा अनेक त्या ठिकाणी <clears throat> जे शेतकरी आहेत त्यांना बाजारमध्ये रस्त्यावर बाजार विकण्यापेक्षा त्यांना जागा देण्यासाठी असतील, अशा अनेक प्रकारचे, त्याच्यानंतर समाजोपयोगी जे काम आहे ते काम या ठिकाणी मी मागील काळामध्ये केलेले आहे. तर माझे एक जनतेला विनंती आहे की मी आपल्या प्रत्येक कामामध्ये या ठिकाणी हिरिरीने भाग घेतला आहे. आपण हाक मारल्यानंतर त्या ठिकाणी उपलब्ध झालेलो आहे. आणि आता सध्या परिस्थितीमध्ये मी मागील काळामध्ये जे काम केलेलं आहे त्या काळाचे दररोज व्हॉट्सअप आणि फेसबुकला स्टेटसला मी टाकत आहे, काम केलेलं आहे आणि प्रत्यक्षात आपण या ठिकाणी पाहिलेलं पण आहे. मागील केलेल्या सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक या सर्व बाबी लक्षात घेऊन या ठिकाणी मी केलेल्या 20 वर्षाच्या कामाचा आढावा या ठिकाणी आपणास दाखवलेला आहे. आणि याचं पावती 100% मला साहेब देतील, कारण मी पक्षाकडे या ठिकाणी प्रभाग क्रमांक 11मधून उमेदवारी मागितलेली आहे. आणि मागाचा सगळा राजकीय जीवनाचा किंवा सामाजिक जीवनाचा हा सगळा लेखाजोखा सगळ्यांना मी दाखवला आहे. त्यामुळे साहेब 100% मला निश्चित या ठिकाणी तिकीट देतील अशी अपेक्षा आहे. आणि साहेबांना मी विनंती करणार आहे की बाबा, माझं काम पाहिलेलं आहे आपण, मला तिकीट देण्यात यावं. आणि जनतेला पण मी विनंती करणार आहे की बाबा, या ठिकाणी मला आपण सगळ्यांनी आशीर्वाद रूपी या ठिकाणी मतदानातून निवडून देताल ही मला पूर्णपणे अपेक्षा.